कळवा परिसरामध्ये भारतीय जनता पार्टी यांच्या वतीने उमेदवारी नाकारल्यानंतर अपक्ष म्हणून नीता पाटील यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला होता. खरं तर कळवा परिसरामध्ये भारतीय जनता पार्टीचं अस्तित्व वाढवण्याचं काम हे अत्यंत प्रामाणिकपणे गेल्या अनेक वर्षापासून नीता पाटील यांनी केलेलं आहे. भारतीय जनता पार्टीच्या विविध योजना त्यांनी घराघरांमध्ये पोहोचवण्याचं काम केलं आहे आणि मनामनामध्ये भाजपचं नाव पेरण्याचं देखील त्यांनी महत्त्वपूर्ण काम केलं आहे. सर्वत्र भारतीय जनता पार्टीचं स्ट्रॉंग नेटवर्क त्यांनी आत्तापर्यंत उभं करण्याकरिता महत्त्वपूर्ण अशी कामगिरी केली होती. मात्र ऐनवेळी पक्षाने त्यांचं तिकीट रद्द केलं, त्यामुळे अखेरीस त्यांनी आपला उमेदवारी अर्ज हा अपक्ष दाखल केला होता. नागरिकांची सेवा करण्याची इच्छा मनामध्ये ठेवून त्यांनी आजपर्यंत भाजपाचं कार्य केलं होतं आणि यापुढे देखील नागरिकांची सेवा करायची होती म्हणून त्यांनी आपला उमेदवारी अर्ज अपक्ष म्हणून दाखल केला होता. मात्र पक्षाने उमेदवारी नाकारल्यानंतर कुठेतरी त्यांना वाईट वाटलं होतं. मात्र भाजपाचे कार्य मनापासून केलं आहे, शिवाय पक्षाने दिलेला निर्णय मला मान्य आहे असं सांगत त्यांनी आपला उमेदवारी अर्ज मागे घेतल्याचं त्यांनी यावेळी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलंय. त्याचबरोबर येणाऱ्या काळामध्ये महायुतीच्या उमेदवारांचा आपण मनापासून प्रचार देखील करू असं देखील त्यांनी यावेळी म्हटलंय.
हो, मी जेव्हा उमेदवारी नाकारलेली होती ते त्याच्यानंतर मी माझे जे कार्यकर्ते होते आणि माझी जी जनता आतापर्यंत जी मला त्यांनी साथ दिलेली आहे नागरिकांनी, प्रत्येकजण येऊन मला भेटत होते, प्रत्येक माझा कार्यकर्ता येऊन भेटत होता की नाही ताई, आपल्याला उमेदवारी लढवायचीच आहे आणि तुम्ही अपक्ष लढा, आम्ही तुमच्या सोबत आहोत, म्हणून मी अपक्ष फॉर्म भरला होता. पण त्याच्यानंतर मी माघार घेतली, कारण मी कुठेतरी मला असं ती एक हे होत खंत वाटत होती मनात की मी कुठेतरी पक्षाशी बंडखोरी करून ह्या सगळ्या गोष्टी करत आहे. कारण भाजपामध्ये मी आज इतकी वर्ष काम केलेलं आहे आणि भाजपा एक पक्ष असा आहे की तिथे संयम आणि पक्षनिष्ठा ही जास्त बघितली जाते. आणि ते कसं असतं ना की आपल्या नसानसात ती गोष्ट आत्ता 12-15 वर्षापर्यंत ती गोष्ट नसानसात पूर्ण घुसलेली आहे. आणि त्याच्यामुळे मी माझ्या कार्यकर्त्यांना समजावलं की एखादी निवडणूक म्हणून आपण काही हारत नाही आहोत, निवडणूक नाही लढली म्हणून आपण आपलं काम आहे ते अजून जोमाने अशाच प्रकारे पुढे करत राहू, म्हणून हा सगळा विचार करून मी माझा अर्ज मागे घेतलेला आहे. हो, बरोबर आहे, पण शेवटी तो आता पक्षाचा निर्णय आहे आणि तो आम्ही मान्य केलेला आहे. डावललं म्हणण्यापेक्षा आम्ही बघा पूर्ण आमच्या तयारीनिशी आम्ही उतरत होतो. असं नाही की अगदी आम्ही बीजेपीचं तिकीट, भाजपाच्या तिकिटावर उमेदवारी लढवतो असं नव्हतं. जेव्हा जेव्हा आम्ही आता जे लाडक्या बहिणींचं जेव्हा आम्ही ते राबवले लाडक्या बहिणी योजनेचं, तेव्हा आम्ही जवळजवळ 1,500 महिलांचे फॉर्म भरून घेतले आणि त्यातल्या जवळजवळ 90% महिलांना त्याचा लाडक्या बहिणींचा लाभ मिळाला. त्याच्यानंतर आम्ही जे सदस्य नोंदणी होती त्याच्यामध्ये जवळजवळ आम्ही 1000 सदस्य नोंदणी केले. त्याच्यानंतर आरोग्य शिबिरामध्ये जवळजवळ 2000 लोकांनी आरोग्य शिबिराची नोंद झाली. त्याच्यानंतर भाजपा अंतर्गत आम्ही हर घर घर चलो अभियान असो किंवा हर घर तिरंगा अभियान असो, ह्या अभियानाअंतर्गत आम्ही प्रत्येक घराघरात पोचलेलो होतो आणि अशा प्रकारे आमची पूर्णपणे आम्ही तयारीनिशी ह्याच्यामध्ये उतरणार होतो. पण काही कारणास्तव त्या गणित त्यांची कुठे कमी जास्त झाली आणि झाल्या सर्व गोष्टी. मनामध्ये नाराजी तर खूपच आहे, कारण इथे आम्ही स्वतःला बाजूला ठेवून आम्ही एक लोकांसाठी काम करत होतो आणि लोकांची इच्छा होती की ताई यावेळेस तुम्ही म्हणजे जे काही आमचे भाजपा कार्यकर्ते होते सगळ्यांना लोकांची साथ होती की यावेळेस आम्हाला काहीतरी बदल घडवायचा आहे आणि त्या अनुषंगानेच आम्ही या सगळ्या याच्यामध्ये उतरणार होतो. हे बघा, आम्ही भाजपा भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही हे काम करणार आहोत आणि करत राहू.